आपल्या राशीमध्ये बाराव्या अंकामध्ये, प्रथम अंकामध्ये, चव चतुर्थामध्ये, सप्तमामध्ये किंवा अष्टमामध्ये मंगळ जर असेल तर तो मंगळाची पत्रिका म्हटली जाते.
मंगळ धडाडी, मंगळ कर्तृत्व, परंतु हाच मंगळ बिघडला की माणसाच्या वैवाहिक आयुष्यात मोठे प्रश्न निर्माण होतात आणि त्यात हा एक सोपा उपाय छान झालेला आहे, कारण की
आता आज माणसांना यज्ञ करायला पण वेळ नाही आहे, वेळेचं खूप बंधन आलेलं आहे. मग ह्याच्यावर काय करता येईल? उपाय तर व्हायला हवा, त्यांना तो फायदा पण व्हायला हवा आणि उपाय असा हवा की ज्याच्यातनं फायदाच होईल. की नवग्रहामध्ये हे जे तीन ग्रह आहेत म्हणजे शनी, राहू आणि मंगळ, हे खूप यांचं प्रबळ आहेत.
केतूसुद्धा आहे.
हो, केतू आहे, पण केतू अध्यात्माच्या दिशेने एक दाखवेल, पण हे तीन फारच हे आहेत.
बरं,
आणि जितकं ज्योतिषांकडे हा व्यक्ती जातो ना, या तीन ग्रहांचा जीवन त्याला त्रास होतो त्यावेळेसच तो जातो.
नमस्कार. एकविसाव्या शतकात आपण अनेक प्रश्नांना सामोरे जातो. रोज नवीन प्रश्न, रोज नवीन समस्या. आयुष्य जगणं हे दिवसेंदिवस कठीण होत चाललं आहे. मग यावर उपाय काय? तर आपल्या धर्मग्रंथात उपायशास्त्र म्हणून एक विशेष विभाग ऋषीमुनींनी दिलेला आहे. उपायशास्त्राचे अनेक विभाग आहे, अनेक पद्धती आहे आणि प्रत्येक प पद्धतीचा प्रभाव हा वेगळा आहे. मी हे सगळं तुम्हाला का सांगते, तर आज आपल्याकडे या क्षेत्रातील एक तज्ज्ञ व्यक्ती दिग्गज आलेले आहेत की ज्यांनी उपायशास्त्राला आधुनिक रूप दिलं आहे आणि आजच्या धकाधकीच्या आयुष्यात उत्तम उपाय करून तुम्ही तुमचं आयुष्य सुखद बनवू शकता. आलेल्या व्यक्तींचं मी ओळख तुम्हाला देणारच आहे. आपण सर्वप्रथम त्यांचं स्वागत करूया. सर, आपल्या चॅनलवर astroguru डॉक्टर Jyoti Joshi या चॅनलवर स्वागत आहे. आपले अतिथी आहे Shri Santosh Joshi, Pitambari products private limited या कंपनीचे ते मार्केटिंग हेड आहेत आणि शास्त्राचा प्रचंड अभ्यास त्यांचा आहे. आपण अधिक माहिती त्यांच्या बोलण्यातूनच तुम्हाला लक्षात येईल, तर आपण त्यांच्याशी आता बोलायला सुरुवात करूया. सर, पितांबरी कंपनी ही खरं तर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणजे आम्ही व्यापारी कंपनी समजतो.
बरोबर.
मग असं असताना तुम्ही या आध्यात्मिक सेक्टरकडे कसे वळलात आणि अध्यात्माचे प्रोडक्ट कसे काढलेत?
अ, सर्वप्रथम तर अ, तुमचं अभिनंदन. आणि आत्ता जो आपला कार्यक्रम झाला काल, त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला साठ वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल पितांबरीतर्फे आपलं अभिनंदन.
बरं,
हा जो तुम्ही प्रश्न विचारला, खरोखर आहे आजच्या याच्यामध्ये की सगळीकडे पैसा आणि याच संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी असतात, पण या मुळात या कंपनीचे जे मालक आहेत रवींद्र प्रभुदेसाई, हे एक मराठी माणूस आहेत आणि अध्यात्माची त्यांना खूप आवड आहे, म्हणजे स्वतः ते साधना करतात.
होय,
आणि आपलं जे शास्त्र आहे ज्योतिष्यशास्त्र, हे सर्वांपर्यंत जावं आणि त्याचा प्रत्येकाला ते उपासनेच्या माध्यमातून त्यांना त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न दूर व्हावे ही त्यांची खूप प्रबळ इच्छा.
बरं.
आणि त्या याने मी कंपनीमध्ये असताना मी ज्योतिषाचार्य आहे आणि गेल्या एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी करतो आहे.
बरं,
मग त्याचा उपयोग त्यांनी तशा पद्धतीने हे केला की आपण याच्यावर काय करू शकतो, आणि तसं करताना याच्यानं ही नवीन निर्मिती एक झालेली आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये ज्योतिषी होतात आणि त्यांनी तुमच्याशी चर्चा करताना हा विषय तुमच्यासमोर ठेवला की आपण सामान्य जनतेसाठी त्यांची दुःख कमी करण्यासाठी काही करू शकतो का, बरोबर?
हो हो बरोबर. हं.
त्यातून तुम्ही हे सजेशन दिलं.
बरोबर.
इथे अजून एक लक्षात येतं, प्रभुदेसाई सरांचं वैशिष्ट्य किंवा कोणताही उद्योजक त्याचं सगळ्यात मूलभूत गुणधर्म असतो की तो समोरच्या माणसातील गुण ओळखतो आणि हिऱ्याला पैलू पाडतो.
बरोबर.
<laughs> ठीक आहे, आजचा तो आपला विषय नाही.
नाही प्रश्न.
आज आपला विषय असा आहे की होतं काय ना की विवाह ही संस्था आहे आज सगळ्यात कठीण झालेली आहे. विवाह जुळणं कठीण, विवाह जुळले तर टिकणं कठीण. या सर्व गोष्टीला कारणीभूत आपल्या शास्त्रात कुठेतरी मंगळ आहे. खरं तर मंगळ हा मंगळाचा कारक, पण तो पत्रिकेत बिघडला की अमंगळाला कारक देखील तोच.
बरोबर.
त्यासाठी आपल्या कंपनीने काही केलं आहे का?
हां हां. फारच छान प्रश्न आहे पहिला. आणि मंगळाविषयी तुम्हाला तर खूपच जास्त माहिती आहे. तर मंगळ आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याच्या पत्रिका जुळत नाही मग त्यांच्या मनामध्ये यायला लागतं की अरे मला मंगळ दोष आहे का, आणि मंगळ दोष आहे का हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर दिसतं की आपल्या राशीमध्ये बाराव्या अंकामध्ये, प्रथम अंकामध्ये, चव चतुर्थामध्ये, सप्तमामध्ये किंवा अष्टमामध्ये मंगळ जर असेल तर तो मंगळाची पत्रिका म्हटली जाते. आणि त्या याने आपण बरेच ठिकाणी असं बघितलं की या मंगळ दोषामुळे मुलींची लग्न होत नाही आहे किंवा मुलांचं लग्न होत नाही आहे. आणि मंगळ हा पराक्रमाचा आहे.
तो ज्या ज्या स्थानावर आहे त्या त्या स्थानाची तो हानी करतो आहे. मग अशासाठी काय करता येईल? सरांनी पण तो आम्हाला हे केला, आमचा एक एन पी डी डिपार्टमेंट असल्यामुळे. तर मग त्यावर असं लक्षात आलं की आपल्या पंचांगात तर सगळं दिलेलं आहे तसं, की आज मात्र पंचांग बघत नाही कोणी, तर पंचांगामध्ये दिलेलं आहे की आपले सत्तावीस नक्षत्र आहेत, या सत्तावीस नक्षत्रांची वृक्ष आहेत, त्याचप्रमाणे त्या प्रत्येक जो गण आहेत, सगळं सगळं दिलेलं आहे.
होय.
तर त्यावरून असं अभ्यास करताना लक्षात आलं की मंगळाचा जो आहे तो मंगळाची जी नक्षत्र आहे, तर मंगळाला आपण नवग्रह शांतीच्या वेळेस त्याला खैर जो वृक्ष आहे त्याच्या समिधा समर्पित करतो.
वाहतो.
तर तो हा एक प्रकारे यज्ञ आहे. आता आज माणसांना यज्ञ करायला पण वेळ नाही आहे, वेळेचं खूप बंधन आलेलं आहे. मग ह्याच्यावर काय करता येईल? उपाय तर व्हायला हवा, त्यांना तो फायदा पण व्हायला हवा, आणि उपाय असा हवा की ज्याच्यातनं फायदाच होईल. मग असा विचार करताना तो लक्षात आला की त्या पद्धतीने करून बघूया, म्हणून खैर वृक्षाची जी आहे ती पावडर आम्ही घेतली, त्याचा एक प्रिमिक्स तयार केला आणि त्यासोबतच जे चार नक्षत्र अजून आहेत त्या चार नक्षत्रांची पण पावडर घेतली, ती पण त्यात ॲड केली.
हं. बरं. बरं.
आणि हे सगळं झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये जसं आपण मंगळाला रक्तचंदन हे जे फूल आहे त्याचा सुगंध आहे, मग ते रक्तचंदन जे फूल आहे त्याचा आम्ही सुगंध तयार केला, त्या फुलांचा अर्क काढला आणि तो सुगंध त्याला दिला, ही प्रीमिक्स तयार केली.
हो. बरं. अर्क काढला.
आणि रंगशास्त्राप्रमाणे प्रत्येक रंगाचा आहे तर तो रंगशास्त्राप्रमाणे त्याला लाल रंग दिला.
लाल रंग.
आणि अशी अगरबत्ती तयार करून आम्ही प्रथम सर्वांना दिली,
हं.
पहिले सर्वांना दिली आम्ही. आणि दिल्यानंतर त्यांचे काय अनुभव आहे ते घेतलेत आणि त्याच्यातनं दिसायला लागले की हे पॉझिटिव्ह खूप छान मिळतं आहे. आणि तो नंतर आम्ही जसं काल आपला कार्यक्रम झाला तर त्या कार्यक्रमामध्ये तुमच्या सर्वांच्या समक्ष आपण मंगळाचं अनावरण केलं.
अनावरण केले. ग्रेट.
अशी ही मंगळाची ही अगरबत्ती आता आपण तयार केलेली आहे, तो अशा प्रकारे आहे.
अरे वा, छानच.
हो,
खूपच छान अगरबत्ती आहे. हा पुढं आपण पाहू शकता, मंगळ दोष निवारण अगरबत्ती. खरं तर मंगळबद्दल समज जास्त, समज कमी, गैरसमज जास्त समाजात आहे. मंगळ धडाडी, मंगळ कर्तृत्व, परंतु हाच मंगळ बिघडला की माणसाच्या वैवाहिक आयुष्यात मोठे प्रश्न निर्माण होतात. आणि त्यात हा एक सोपा उपाय छान झालेला आहे, कारण की कंपनीने अगदी नक्षत्रानुसार त्याच्यात वृक्षांचा वापर केलेला आहे. सर्व शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांनी आपल्याला आता सरांनी सांगितलं आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही अगरबत्ती लावून आपण आपल्या घरात शांतता आणि सौम्यता आणू शकतो.
तर प्रत्येकाने हा प्रयत्न नक्की करावा. सर, ही मंगळ अगरबत्ती झाली आणि मला असं आठवतं मागच्या आपल्या कार्यक्रमात आपण राहू अगरबत्ती, ती आहे का आपल्याकडे?
हो, राहू हो आहे ना,
ग्रेट, येस.
हे बघ.
हां, राहू अगरबत्ती, हिच्याबद्दल काय सांगाल?
त्याच पद्धतीने म्हणजे सर्वप्रथम आपण तोच विचार करून केलेला आहे. आणि एक लक्षात आलं की ज्योतिषशास्त्र हे करत असताना की नवग्रहामध्ये हे जे तीन ग्रह आहेत म्हणजे शनी, राहू आणि मंगळ, हे खूप यांचं प्रबळ आहेत.
केतूसुद्धा आहे.
हो, केतू आहे, पण केतू अध्यात्माच्या दिशेने एक दाखवेल, पण हे तीन फारच हे आहेत.
<laughs> बरं
आणि जितकं ज्योतिषांकडे हा व्यक्ती जातो ना, या तीन ग्रहांचं जीवन त्याला त्रास होतो त्यावेळेसच तो जातो. आणि आपले जेवढे योग बघितले किंवा हे बघितलं तर या तीन ग्रहांच्या संदर्भातच आहे. तर आम्ही शनीची पण काढलेली आहे, म्हणजे शनीचा पण अशी आहे.
बरं, ग्रेट. शनी उपासना साडेसाती स्पेशल ठेवा.
हो. <laughs> तर तर शनी राहू, तर मी तुम्हाला राहूचं तर आपण सगळ्यांसमोरच छानपैकी कार्यक्रमामध्ये म्हणजे त्या जसं राहू हा म्हटल्याप्रमाणे की आता आजच्या दिवशी आजच्या वेळेस तर तो खरा म्हटला तर त्याचं प्रबळ सर्वत्र आहे,
हां, होय, आम्ही एकविसाव्या शतकाचा राजा म्हणतो त्याला.
राजाच आहे तो.
<laughs>
आणि खरोखर त्याचं आपल्या कार्यक्रमामध्ये राजाच्या याने स्वागत झालं, पालखीमध्ये ते स्वागत झालं.
हो, पालखीत स्वागत केलं आपण.
आणि आज सगळ्या गोष्टींमध्ये याचा प्रभाव खूप दिसतोय आणि माणसांच्या जीवनामध्ये पण त्याचा प्रभाव तर खूप आहेच.
होय होय,
कारण की सगळ्या गोष्टींनी जर बघितलं, आज त्र्यंबकेश्वरला पण बघा इतकी सगळ्या गोष्टी सुरू आहेत तिथे, पितृदोष. तर राहूचा जो आम्ही जेव्हा तयार केला तर नवग्रहाचा तो कन्सेप्ट आम्ही हे केलेला की ज्यामध्ये नवग्रह शांतीच्या वेळेस राहूला दुर्वा याच्या समिधा दिल्या जातात.
हो, दुर्वाच्या समेत असत.
तर मग यामध्ये आम्ही दुर्वा जी पावडर आहे, दुर्व्याची पावडर तयार केली आणि तसंच तो प्रिमिक्स आणि राहूचे जे नक्षत्र आहे त्या वृक्षांची पावडर ते घेतलं.
हं, हं. बरं
परत त्यामध्ये राहूला आवडणारा सुगंध म्हणजे कस्तुरी, तर याला कस्तुरीचा सुगंध दिला.
बरं,
आणि राहूचा जो रंग आहे तो काळपट आहे, असा ग्रे कलर आहे.
हं.
तर ही अगरबत्ती जी आहे ती सुद्धा आम्ही ग्रे कलरची केली की जेणेकरून या सगळ्या गोष्टी त्याला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या एकत्र करून त्यामध्ये ठेवल्यात.
बरं,
आणि ज्या ज्यांना हा तो त्रास आहे, आणि या प्रत्येक अगरबत्ती आम्ही मध्ये की त्याची माहिती पण दिली की हे काय आहे, कसं आहे, हे कशी त्याची करावी, की ज्यामध्ये ओम राम राहवे नमः हा जप म्हणावा, तो समोर लावावा, राहूची जी दिशा आहे नैऋत्य दिशा, नैऋत्य दिशेला तोंड करावं आणि ते म्हणावं.
बरोबर आहे. जप पण. हं, हं.
म्हणजे हे करण्यामागचा जो उद्देश आहे ना, हा खरा म्हटलं म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातनं असं नाही आहे.
बरं,
हा एकच हे आहे की लोकांना याचा फायदा व्हावा जास्तीत जास्त आणि लोकांच्या अडीअडचणी दूर झाल्या तर ते जास्तीत जास्त या आपले जे शास्त्र आहे त्या शास्त्राकडे वळतील.
योग्य आहे. आणि कसं असतं ना, उपायशास्त्रात काळ वेळ अनुसरून असलं पाहिजे.
बरोबर.
आज आपण जरी ठरवलं तर प्रत्येक वेळी आपण होम हवन करू शकत नाही, मात्र आपण रोज अगरबत्ती घरात लावू शकतो.
करू शकत बरोबर. लावू शकतो.
त्यामुळे हे खूप परफेक्ट आहे. आणि जसं तुम्ही सगळ्या पापग्रहांचे अगरबत्ती काढलेली आहे, राहू शनी मंगळ, आम्ही असं म्हणतो, असं आमचं एक सामान्य उदाहरण असतं की एखादा गुंड माणूस समोरून आला ना की त्याला नमस्कार करायचा.
हो.
मग तसं हे जे पापग्रह आहे ते आले, त्यांची महादशा आली, अंतर्दशा आली, साडेसाती आली की त्यांची अगरबत्ती लावायची, म्हणजे त्यांची नाराजी कमी होते, सोबत त्यांचे मंत्र म्हटले जातात आणि आपल्याला त्रास कमी होतो.
हो. बरोबर. बरोबर.
सर, याच्यात तुम्ही अजून एक मी असं ऐकलं की आपल्या ज्योतिषांसाठी, म्हणजे सामान्य व्यक्तींसाठी तर आपण प्रोडक्ट काढलेलंच आहे, पण ज्योतिषांसाठी सुद्धा आपली काहीतरी चांगली योजना आहे.
हो, हो. बरोबर. हो.
तर ज्योतिषांसाठी जी योजना आहे ती त्यांना जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर त्यांनी कसं करावं?
हो. तसं तर तुम्हाला नंबर वगैरे पण मी देतो, समजा तो सुद्धा तुम्ही लोकांना हे केला तर त्यांना माहिती पडेल.
हो.
आणि हा एक हे काय कन्सेप्ट आहे तो पहिले थोडक्यात सांगतो की आपल्या या ज्या अगरबत्ती आहेत, आता शनीचा हा जो आहे साडेसाती हे कळतं की साडेसाती आली आणि लोकं ती घाबरलेली असतात, तर त्याच्यामुळे साडेसाती माहिती असते, पण राहू आणि मंगळ याचा दोष आपल्यामध्ये आहे हे कळत नाही.
अलीकडे लोक हुशार झाले, त्यांना कळतं.
हो. <chuckles>
<laughs> आमच्याकडे येतानाच सांगतात मला राहू महादशेत शनीची अंतर्दशा आहे किंवा मंगळाच्या महादशेत गुरुची अंतर्दशा आहे, सांगतात आम्हाला.
बरोबर.
माझ्या पत्रिकेत या स्थानात या राशीत हा ग्रह बसलेला आहे. आपल्याकडचे प्रेक्षक आज अत्यंत जागरूक झालेले आहेत, अभ्यासू आहेत आणि प्रेक्षक वर्ग, सामान्य प्रेक्षक वर्गसुद्धा जागरूक झालेला आहे.
नाही, अभ्यासू आहे आणि अभ्यासू झालेले आहेत म्हणजे. बरोबर. हो हो हो.
त्यामुळे तुम्ही त्यांना सांगू शकता की कोणत्या ग्रहस्थितीला ही अगरबत्ती वापरा.
बरोबर. बरोबर. तर आता जसा आपण विषय घेतला तर हा ज्योतिषांसाठी मूळ का केला की जशी डॉक्टर मंडळी आहेत समाजामध्ये एक डॉक्टरांवर एक विश्वास आहे की डॉक्टरांनी जे लिहून दिलं तर ते योग्य.
हो, ते योग्य.
त्यांनी लिहून दिलं की हे औषध घ्या, माणूस ते औषध घेतो कारण की ती श्रद्धा आहे, श्रद्धेने घेतलं जातं.
हं.
तसंच या शास्त्रामध्ये जे डॉक्टर आहेत ते ज्योतिषी आहे की जे सूक्ष्मातलं जाणतात, सूक्ष्मामध्ये या घडणाऱ्या ज्या घटना आहे त्यांचं त्यांना ज्ञान होतं.
बरोबर. बरोबर.
तर त्यांच्याकडे जेव्हा आल्यानंतर त्यांनी जेव्हा एखादा उपाय समजा सांगितला की हे तुम्ही करत आहात, याच्यासोबत ही सुद्धा लावून बघा, की तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर हे त्यांच्या बोलण्यावर जे आहे ना तो एक विश्वास राहतो आणि ती व्यक्तीसुद्धा तेवढंच प्रामाणिकपणे ते करतं. आणि कुठलीही गोष्ट आपण करत असताना पॉझिटिव्ह जर आपण असू तर त्याचा रिझल्ट हा पॉझिटिव्ह मिळतो.
बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी ही डॉक्टर मंडळी फार जरुरी आहे. तर हाच दृष्टिकोन आपण ठेवला. आणि दुसरी गोष्ट अजून की हे सगळं करत असताना, कारण की शेवटी प्रत्येकाचा प्रपंच आहे आणि काही हे करत असताना कुठे त्याला उत्पन्न पण मिळायला पाहिजे, कारण की समाजसेवा तर करायचीच आहे, त्यासोबतच त्याला उत्पन्न पण मिळावं. आणि कंपनीचा पण हाच दृष्टिकोन आहे की त्या यांनी कंपनीने असं केलं की एक फ्रँचायझी मॉडेल म्हणून तयार केलं की ज्या या ग्रहांच्या अगरबत्त्या तयार केलेल्या आहेत, हे पूजा साहित्य आहे, तर ही जी किट आहे ही प्रत्येक ज्योतिषाच्या घरी असावी, की ज्यांचे ते जेव्हा तो व्यक्ती आला तर व्यक्ती आल्यानंतर ते त्याला सगळं सांगितल्यानंतर हा सुद्धा उपाय देऊ शकतील.
बरं,
आणि हा उपाय देताना जी त्याची किंमत असेल ती किंमत त्यांच्याजवळून त्यांना मिळेल. आता त्याच्यावर जी एम आर पी असेल तर ती एम आर पीपेक्षा आपण खूप कमी याच्यामध्ये ज्योतिषांना देणार आहोत आणि त्यांनी ते केल्यानंतर त्यांना त्याच्यातनं दोन पैसे उत्पन्न पण होईल, म्हणजे त्यांना पण एक काहीतरी मिळेल आणि त्याच्यासोबतच त्यांच्या इथे जे येणारे जातक आहे त्यांनासुद्धा योग्य उपाय मिळू शकेल. तर हा एक आपण मॉडेल आणि हा आमचे रवी सर, कारण की मूळ कसं राहतं, राजा तशी प्रजा हा नियम आहे, तर तसं सरांचा हा विश्वास असल्यामुळे तो खालपर्यंत आलेला आहे.
परफेक्ट.
आणि म्हणूनच आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांना भेटी देतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांना पण कंपनीकडून फूल ना फुलाची पाकळी का असू नये पण ती मदत आपण करतो. तर हा करण्यामागचा तो एकच आहे, कारण की जसं तुम्ही हा इतकं मोठं ध म्हणजे धनुष्य उचललेलं आहे आणि ते कार्य तुम्ही करताय, तर त्याच याच्यामध्ये थोडासा आमचा पण हातभार की जेणेकरून ज्योतिषांना हा उपाय मिळावा.
बरोबर, ग्रेटच. आपण काय करूया ना, तुम्ही मला कोणीच फोन करू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दोन लिंक असतील. एक असेल ज्योतिषांसाठी की ज्यांना ज्योतिषाचं जे कमर्शियल प्लॅन आहे तुमचा तो माहिती मिळेल तिथून, आणि दुसरा नंबर असेल सर्वसामान्य प्रेक्षकांसाठी की ज्यांना ज्यांना आता समजा मंगळ अगरबत्ती आहे, तुमची राशी त्याप्रमाणे असेल, महादशा असेल, अंतर्दशा असेल आणि तुम्हाला ती घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट संपर्क करू शकता कंपनीसोबत आणि कंपनीकडनं प्रोडक्ट मागवू शकता.
हो.
तर हे दोन्ही नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेले असतील. पण हे झालं पापग्रहांसंदर्भात. आपण जेव्हा असं म्हणतो की आपल्याला आपली पत्रिका सकारात्मक करायची आहे तर आपण पापग्रहाचे दुष्प्रभाव कमी व्हावेत, सोबतच शुभग्रहाचे शुभप्रभाव वाढावे यासाठी प्रयत्नशील असतो.
तर आपण हे नेहमी करतो. आता आपण यांना विचारूया, सर पितांबरी कंपनीने शुभग्रहांसाठी काही केलं आहे का?
हो, केलं आहे ना.
अरे वा,
आणि हे बघा, ही गुरु उपासना, कारण की या तिघांनाही शांत करणारा जो आहे तो गुरुच आहे.
ग्रेट. गुरुच आहे,
आणि मग ही गुरु उपासना पण आपण तयार केलेली आहे की ज्याच्यामुळे त्या व्यक्तीचं गुरुबल वाढेल आणि ते गुरुबल वाढल्यानंतर आपोआपच यांचासुद्धा जो आहे तो त्रास कमी होऊ शकेल. तर यासोबत ही पण अगरबत्ती, म्हणजे हे जसं म्हटल्याप्रमाणे हे टॉनिक आहे की कुठलाही रोग होऊ नये.
टॉनिक आहे. शुभग्रहाचं शुभत्व वाढावं आणि गुरुच्या दृष्टीला आपण अमृत दृष्टी म्हणतो.
बरोबर,
एका स्थानात बसतो, तीन स्थानावर गुरुदेवांची दृष्टी असते.
बरोबर.
त्यामुळे या अगरबत्तीने आपल्या पत्रिकेतील चार ग्रह शुभ करण्याचं सामर्थ्य या अगरबत्तीमध्ये आहे. त्यामुळे ही शुभ अगरबत्ती देखील नक्की वापरा. तर Pitambari Products प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सुरुवातीला या चार अगरबत्त्या काढलेल्या आहे. देवभक्ती अगरबत्ती म्हणजे हे त्यांनी ब्रँडचं नावच दिलेलं आहे. गुरु उपासना मसाला अगरबत्ती, शनी उपासना साडेसाती स्पेशल, राहू दोष निवारण अगरबत्ती आणि मंगळ दोष निवारण अगरबत्ती असे चार बॉक्स आहे. तर सगळ्यांनी त्याचा उत्तम बेनिफिट घ्यावा
आणि आता मॅडमनी तर सांगितलेलंच आहे आपल्याला, आणि त्याचा आपण वापरून जेव्हा आपण बघणार आहोत तर तो वापरल्यानंतर आपल्यासुद्धा लक्षात येईल की खरोखर हे शास्त्रपूर्ण आपल्या शास्त्राला धरून या तयार केलेले आहेत. तर याचा सगळ्यांनी लाभ घ्या. जसं मॅडमनी सांगितल्याप्रमाणे खाली क्रमांक दिलेले आहेत, त्या क्रमांकावर संपर्क करा आणि जास्तीत जास्त स्वतः पण त्याचा उपयोग करा आणि इतरांना पण त्याचा.
आणि तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. अगरबत्ती कशी वाटली, तुम्हाला इतरही ग्रहांच्या अगरबत्त्या बनाव्या असं वाटतं का? तसं असेल तर ते देखील कमेंटमध्ये लिहा. आणि ही अगरबत्ती लावून तुम्हाला नेमका काय फायदा झाला ते लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.